बातमी राजन साळवी यांच्या संदर्भात. ठाकरेंना कंटाळून राजन साळवी शिवसेनेकडे जात आहेत. राजन साळवींनी उपनेते पदाचा राजीनामा दिलाय. जो शिवसेनेमध्ये येईल त्याचं स्वागतच असं Eknath Shinde यांनी म्हटलंय. राजन साळवी यांनी उपनेते पदाचा राजीनामा दिल्यानंतर उद्या त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. शिवसेनेमध्ये Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये ते प्रवेश करणार आहेत.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.
हे तर अगोदरच होणं गरजेचं होतं. आज राजन साळवी आमच्या बरोबर आमदार म्हणून असता, पण त्या बिचाऱ्यांनी वाट पाहिली, त्याला काय नाही जमलं, आता येतं आहे, त्याचं स्वागत करतो आम्ही साहेबांच्या उपस्थितीत. आणि असे अनेक लोक <clears throat> Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वावरती भरोसा ठेवून आज येऊ घातलेले आहेत.